आघाडीचा हर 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 हर. छत्रपती सम्राट छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती शिवाजी महाराज की जय! अरे शहर विकास आघाडीचा
राजाधिराज योगीराज बालचंद्र महाराज की जय! बालचंद्र महाराज की जय! बालचंद्र महाराज की जय!
संदेश पारकर आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. संदेश पारकर आगे बढ़ो.
दाखल करत असताना ज्या पद्धतीनं या शहरवासियांचं एक वादळ या
भाई शॉर्ट मध्ये घे.
जे उमेदवार असतील त्यांनी नामनिर्देशन कक्षामध्ये यावे. एक तास शेवटचा एक तास शिल्लक आहे.
त्यामुळे जे सत्ताधारी आहे या सत्ताधाऱ्यांचा पराभव जो आहे हा त्या ठिकाणी निश्चित आहे. खरं तर आज स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांचा स्मृती दिन आहे. पहिलं त्या त्या सगळ्यांना अभिवादन मी त्या ठिकाणी करतो. त्याचबरोबर हे कणकवली शहर एक महत्त्वाचं शहर आहे. याला एक राजकीय, सामाजिक, सांस्कृतिक, आध्यात्मिक असा त्या ठिकाणी वारसा लाभला.
3 नंतर कोणालाही नामनिर्देशन कक्षामध्ये प्रवेश दिला जाणार नाही.
महाराजांचा आदर्श,
त्यामुळे 3च्या आतमध्ये नामनिर्देशन कक्षामध्ये प्रवेश करण्यात यावा जे उमेदवार आहेत त्यांनी.
अप्पासाहेब पटवर्धनाची कर्मभूमी आहे. खरं तर या शहराला एक पुन्हा एक त्या ठिकाणी लौकिक मिळावा, एक स्वच्छ कणकवली, एक सुंदर कणकवली, एक शांत कणकवली, एक कणकवलीचा सर्वांगीण विकास व्हावा असा एक प्रामाणिक प्रयत्न या नगरपंचायतीच्या माध्यमातून त्या ठिकाणी आहे. आणि म्हणून तुमच्या सगळ्यांचेच आणि कार्यकर्त्यांचं आणि या शहरवासियांचं आणि सगळ्या पक्षांचं मी त्या ठिकाणी मनापासून आभार मानतो की ज्या पद्धतीनं आपण सगळ्यांनी हा पाठिंबा या ठिकाणी दर्शवलेला आहे. नक्कीच 2 तारीखला भरघोस त्या ठिकाणी मतदान होईल आणि 3 तारीखला शहर विकास आघाडीचा सगळ्याचे सगळे 17च्या 17 नगरसेवक आणि नगराध्यक्ष म्हणून त्या ठिकाणी मोठ्या मताधिक्यानं या मतदारसंघातनं या ठिकाणी विजयी होतील. कुठलाही पक्ष राजकीय पादत्र्याने बाजूला ठेवून आम्ही सगळे एक शहर विकास आघाडी म्हणून एक सक्षम पर्याय हा त्या ठिकाणी सत्ताधाऱ्यांना दिलेला आहे आणि सत्ताधाऱ्यांच्या विरोधामध्ये जनतेचा त्या ठिकाणी कौल आहे. हा कौल आपल्याला त्या ठिकाणी 3 तारखेला त्या ठिकाणी दिसेल. आणि म्हणून मी आपल्याला सांगतो की ही सगळी आघाडी करत असताना त्या ठिकाणी सगळ्या पक्षाच्या कार्यकर्त्यांना सामावून घेण्याचं काम सगळ्याच त्या ठिकाणी नेत्यांनी केलं आणि म्हणून या ठिकाणी संपूर्ण सगळी शहर विकास आघाडी या ठिकाणी शक्य झालेली आहे.
भाई आपण
याबाबतचे चर्चा निर्णय त्या ठिकाणी झालेले आहेत आणि म्हणूनच ही शहर विकास आघाडी त्या ठिकाणी हा निर्णय झालेला आहे. खरं तर महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारच्या अनेक आघाड्या सातत्यानं सगळ्या निवडणुकांना होत असतात, त्यामुळे हे काही नवीन नाही. कुठंतरी सत्ताधाऱ्यांना घेरण्यासाठी विरोधी पक्षाच्या मतांची विभागणी त्या ठिकाणी होता कामा नये. सगळे त्या ठिकाणी एकसंघपणे त्या निवडणुकीला सामोरं गेलं पाहिजे आणि म्हणून हा प्रयत्न आम्ही या ठिकाणी केलेला आहे.